प्रबुद्ध भारतच्या मेडिकल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आज आपण GB syndrome या आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. GB syndrome या आजाराचे 67 पेशंट पुण्यामध्ये सापडलेले आहेत. त्यापैकी जवळजवळ 43 पुरुष आणि इतर महिला आहेत आणि 13 जण हे व्हेंटिलेटर सपोर्टवर आहेत. तर हा अत्यंत घातक असा ॲटो इम्युन डिसीज दिसत आहे. तर त्याबद्दल आपल्याला आज माहिती देण्यासाठी Dr. Madhuri Shingade, MBBS, MD Medicine, त्यांचं जे काही कार्य आहे ते YCM मध्ये सुद्धा त्यांनी 2005 ते 2013 पर्यंत मेडिसिन युनिट इन्चार्ज म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर YCM मध्ये 2008 मध्ये जी एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये स्वाईन फ्लूची जी साथ पसरली होती त्यामध्ये ICU in-charge म्हणून त्यांनी काम केलेलं आहे 2008 मध्ये YCM मध्ये. आणि 2014 पासून ते आजपर्यंत मेट्रो हॉस्पिटलमध्ये त्या डिरेक्टर आहेत आणि 2020 ते आजपर्यंत जिजामाता हॉस्पिटल पिंपरी चिंचवड मनपा येथे त्या फिजिशियन आहेत. तर मॅम, मला हे विचारायचं होतं की हा जो GB syndrome आहे, मी ज्यावेळेस गुगलमध्ये सर्च केलं what is GB virus, because I was thinking की हा एक व्हायरस आहे, तर GB virus म्हणजे एक हेपॅटायटिस व्हायरसचा प्रकार येतो आणि GB syndrome हा एक वेगळा आजार दिसतो. तर यामध्ये पहिल्यांदा डिफरन्स काय आहे?
सुरुवातीच्या घडीला एक गोष्ट मी क्लिअर करू इच्छिते की बरेच लोकांना GB syndrome म्हटले की GB virus असं डोक्यात कल्पना आहे, पण बेसिकली GB syndrome म्हणजे सिंड्रोम आहे. सिंड्रोम म्हणजे काय की खूप साऱ्या आजाराचं ते एक क्लस्टर आहे. आणि तुम्ही जे सर्च केलं, तुम्ही जे म्हणता की GB virus, तो एक हिपॅटायटिसचा टाईपचा व्हायरस आहे. म्हणजे जसं हिपॅटायटिस ए आहे, बी आहे, सी आहे, तर त्यातला एक तो टाईप आहे, तो कावीळ तयार करतो. आपला जो सध्या आपण जे ऐकण्यात आहे की PCMC आणि PMC मध्ये जो GB सिंड्रोमचे जे पेशंट येतात ते हे काही बॅक्टेरिया किंवा व्हायरल आजाराचं कॉम्प्लिकेशन आहे. म्हणजे GB syndrome हे एका बॅक्टेरियल किंवा व्हायरल आजाराचं कॉम्प्लिकेशन आहे, ते क्लस्टर आहे सिमटम्सचं, की ते सध्या खूप येतात आहे.
ओके. सो म्हणजे बेसिकली हा कशामुळे होतो, व्हायरसमुळे होतो की बॅक्टेरियामुळे होतोय?
हा, आता हे GB syndrome हे का असा नवीन कुठला, जसं काय आपण मागे म्हणत होतो की कोविड आला किंवा स्वाईन फ्लू आला, ते नवीन इमर्जन्स होतं. आता हा काय GB syndrome म्हणजे आत्ताच नव्यानं आलेला कुठलाही आजार नाही, हा खूप पूर्वीपासून चालत आलेला आजार आहे. हा आजार का होतो की तुम्हाला कुठलं बॅक्टेरियल किंवा कुठलं व्हायरल इन्फेक्शन झालं, ते खूप जास्त प्रमाणात झालं की त्याचं कॉम्प्लिकेशन म्हणून GB syndrome होतो. बेसिकली GB syndrome म्हणजे कुठलाही हा व्हायरस नाही का हा बॅक्टेरिया नाही, हा ऑटो इम्युन सिंड्रोम आहे. ऑटो इम्युन म्हणजे काय की आपल्याला साधारण कधी सर्दी झालं, खोकला झाला, जुलाब झालं, म्हणजे कुठलेही बाहेरचा व्हायरस किंवा बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये गेला की आपल्या शरीराची एक प्रोटेक्टिव्ह इम्युनिटी, ज्याला प्रत्येकाला माहिती आहे की आपल्याकडे एक रोगप्रतिकारक शक्ती आहे. म्हणजे काय असतं ते की बी सेल, टी सेल एक इम्युनिटीच्या पेशी असतात. ते जे व्हायरस येतो किंवा तो जो बॅक्टेरिया येतो त्याला मारण्यासाठी आपल्या शरीरामध्ये पेशींची संख्या अचानक खूप वाढते, की म्हणजे आपलं सैनिक तयार होतं की बाबा आपल्याला त्या बॅक्टेरियाच्या फाईट करायचं. मग फाईट करण्यासाठी जे सैनिक असतात आपले, जे बी सेल आणि टी सेल, ते स्वतःहून अटॅक करणार किंवा मग त्यांच्याकडचं काही शस्त्र, शस्त्र म्हणजे काय की ते काहीतरी केमिकल्स तयार करतात, ते खूप सायंटिफिक नाव त्याला वेगळे, ते केमिकल त्या बॅक्टेरिया आणि व्हायरसवर अटॅक करून त्याला मारायचा प्रयत्न करतात की जे व्हायरस कंट्रोलमध्ये आणण्यासाठी. आणि ते करत असताना ज्या काही पेशी तयार होतात त्या पेशी आपल्या स्वतःच्याच पेशीवर अटॅक करतात. म्हणजे तुमच्या ते बॅक्टेरिया व्हायरसला असतात ते मारतातच, पण स्वतःच्या पेशीला पण अटॅक करून मारून टाकतात. मग जेव्हा तो स्वतःवर अटॅक सुरू होतो ना, तेव्हा जो त्रास तयार होतो त्याला GB syndrome म्हणतात. ठीक आहे.
म्हणजे थोडक्यात जर मला सर्दी जरी झाली किंवा खोकला जरी झाला तरी माझी बॉडीची एक इम्युन रिस्पॉन्स असतो.
हां.
तर ज्यावेळेस हे कॉम्प्लिकेटेड बनत जातं की तो जो इम्युन रिस्पॉन्स आहे तो हे वायर होतो, म्हणजे तो हाताबाहेर जातो एक प्रकारे, त्याच्याच जे काही बाउंड्रीज आहेत त्याच्याही तो बाहेर जाऊन स्वतःच्याच आपल्याच शरीरावर तो अटॅक करायला लागतो.
हां. हं. हं. हां. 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 आता तुम्हाला सगळ्यांच्या मनात येईल की जर मग मी म्हणते की बाबा इन्फेक्शन नंतर हा असं होतो, मग आपल्या सगळ्यांनाच सर्दी म्हणा, खोकला म्हणा किंवा लूज मोशन हे असं खूप वेळा होऊन गेलेलं आहे. मग तुम्ही म्हणा की आम्हाला मग प्रत्येक वेळेस आम्हाला सगळ्यांना GBS का नाही झाला, आत्ताच सगळ्यांना GBS का होतोय, का होतोय? कारण काय, ती GBS हे ठराविक काही बॅक्टेरिया किंवा व्हायरसच्या इन्फेक्शन नंतर होतात. का बरं असं होतं? तर ते जे काही बॅक्टेरिया व्हायरसेस आहे ते बॉडीमध्ये खूप जास्त प्रमाणात इम्युनिटी क्रिएट करतात, ज्याला आपण इन्फ्लमेशन म्हणतो. हे सगळेच बॅक्टेरिया करत नाही. जर मला समजा मागच्या महिन्यात जर मला काही जुलाब झाला असेल, तो समजा साल्मोनेलाने झाला असेल, त्यावेळेस एवढं इन्फ्लमेशन होत नाही. पण जर समजा काही बॅक्टेरिया जसे कॅम्पोलोबॅक्टर जेजुनी नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो खूप इन्फ्लमेशन तयार करतो, म्हणजे आपल्या इम्युनिटीला खूप स्टिम्युलस देतो. मग आपल्या बॉडीमध्ये खूप जे सैन्य, जे टी सेल बी सेल तयार होतात ते इतकं केमिकल सिक्रेट करतात की मग आपल्या शरीरावर अटॅक होतो. बरं, पण मग अटॅक जे ठराविक ऑर्गॅनिझम आहे, जसं कॅम्पोलोबॅक्टर जेजुनीचं नाव सध्या येतं, तर त्याच्याच अगेन्स्टमध्ये का होतं, त्याचं पण काही ठराविक कारण आहे. म्हणजे अगदी तुम्ही सायंटिफिक लेवलला जर जाल तर आपल्या प्रत्येकामध्ये आपण म्हणतो DNA आहे, त्याच्यामध्ये मराठीत आता काही जनुके काय म्हणतात त्याला, किंवा मग आपल्यामध्ये काही अँटीजन्स असतात जे प्रोटीन्स असतात, प्रोटीनचं एक ठराविक स्ट्रक्चर असतं. आता हे जे स्ट्रक्चर असतं की हे जे काही बॅक्टेरिया असतात तर त्यांच्याशी थोडं अंशी मिळतं जुळतं असतं. म्हणजे मी असं नाही म्हणत की कॅम्पिलोबॅक्टरचा जे DNA तसं नाही, पण ठराविक 0.1%, 0.2% त्यांचं जे अँटीजन आहे आणि आपला जो प्रोटीन आहे थोड्याफार प्रमाणात मॅच होतो.
तो मॅच झाल्यामुळे काय होतं की आपले जे बी सेल्स आहेत तर त्याच्यावर अटॅक करतात. मग आपले ते बी सेल्स शोधतात की बाबा हा अटॅक करणारा अँटीजन आणखी कुठं कुठं सापडतोय. मग तो अँटीजन आपल्या शरीरामध्ये सापडतो. मग तो कुठं सापडतोय, तर आपल्या जी नर्व्हस सिस्टीम आहे, जे पेशी आहे, त्या पेशींवर एक ठराविक आवरण असतं. त्या आवरणमध्ये तो अँटीजन सापडला की आपल्या पेशी जे इम्युनिटीच्या सेल्स आहेत त्याच्यावर अटॅक करतात आणि त्याला खाऊन टाकतात, त्याला डिस्ट्रक्ट करतात. आता हे डिस्ट्रक्ट झाल्यानंतर मग आपली जी नर्व्हस सिस्टीम जी ब्रेकडाऊन होते तर त्याच्यामुळे हा GBS होतो. आता GBS आता का होत इथपर्यंत ठीक आहे, पण मग नक्की कसा होतो उत्साह तुमचा क्युरिओसिटी असेल की मग नक्की का होतं GBS मध्ये? आता साधारण आपल्या इलेक्ट्रिकच्या कंडक्शनच्या वायरी असतात घरामध्ये, त्याच्यामध्ये कॉपरची वायर असते, त्याला इन्सुलेटरचं प्लास्टिकचं ते काही रबरचं कव्हरिंग असतं, ठीक आहे. समजा ते रबरचं कव्हरिंग मी तोडलं तर मग काय होईल, तो करंट आपल्या हाताला टच होईल किंवा आपल्याला शॉक बसेल. तसंच आपल्या बॉडीमध्ये ब्रेन पासून पूर्ण नखापर्यंत छोट्या छोट्या नर्व्हस सिस्टीमच्या त्या वायर्स म्हणता येईल तुम्हाला, नर्व्स म्हणता येईल, त्याच्यावर पण असं छोटं छोटं आवरण असतं. ते आवरण काय करतं की आपलं जे ब्रेनमध्ये जे सिग्नल तयार करतात ते वाहून न्यायचं काम करत असतात ते आवरण. आता ह्या जे अँटीजन किंवा इम्युनिटीच्या पेशी काय करतात, ते जे आवरण आहे तर त्याला डिस्टर्ब करतात, त्याला मारायला सुरुवात करतात, ते डॅमेज करतात. ते डॅमेज झालं ना की मग आपल्या ब्रेनमधून जी आज्ञा निघते, जेव्हा जे केमिकल जो करंट निघतो तो पूर्ण पेशीपर्यंत वाहून जात नाही, मग तो कुठेतरी तिथंच डिस्टर्ब होतो. मग त्याच्यामुळे काय होतं की आपल्या ब्रेनमधून जी आज्ञा मिळते की बाबा माझा आता हात चालवायचा, पाय हलवायचा आहे, तर ती आज्ञा पेशीपर्यंत जात नाही आणि इव्हेंच्युअली आपल्याला पॅरालिसिस होतो. हे झालं मूळ कारण की आपल्याला पॅरालिसिस का होतं, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की मग याची लक्षणं काय, की मला काय जो लकवा असतो, जो पॅरालिसिस म्हणजे लोकांच्या मनामध्ये काय की माझा हात आणि पायाचा लकवा पॅरालिसिस, पण हा तसा पॅरालिसिस नसतो, हा वेगळ्या प्रकाराचा. त्याचे सायंटिफिक नॉलेजमध्ये मला त्याचे खूप सब टाईप आहेत, ते खोलात जायची आपल्याला काही गरज नाही. याची सुरुवात काय होते की तळपायापासून होते. म्हणजे तुमचे पहिल्यांदा तुम्हाला आज सकाळी उठलो की मला पायाचे पंजे जड झाले, मला चालताना डिस्टन्स थोडंसं अगदी मी 10 मीटरपर्यंत पण चालू शकत नाही, लंगडत चालतोय. मग तो विकनेस हळूहळू वाढत जातो, कमरेपर्यंत जातो की मला आता उठून बसता येत नाही. मग तो विकनेस वर वर वाढत गेला, मग तुमचा रेस्पिरेटरी मसलपर्यंत जातो, मग तुम्हाला श्वास घेता येत नाही, त्याच्यानंतर तुमच्या घशापर्यंत गेलं की तुम्हाला बोलता येत नाही. हा वाढत गेला की मग तुमचं श्वसन क्रिया जर बंद पडली, मग तुम्ही व्हेंटिलेटरवर जाता. हे असं लक्षण आहे. आता याची सुरुवात म्हणजे की अगदीच मी आज सकाळी उठले आणि मला पॅरालिसिस झाला असं नाही होत. याच्या अगोदर काही सिमटम्स होतात. म्हणजे काय, तर तुमचं पायाचे मसल दुखायला सुरुवात होतात. जनरली आपण म्हणतो मसल माझे पाय ठसठस करतात आहे, पाय दुखतात आहे, पायाला थोडीशी आग झाल्यासारखं होते, पाय जड झाल्यासारखे होतात आणि त्याच्यानंतर मग पॅरालिसिसचा सुरुवात होते. आता हे म्हणजे तुम्हाला लूज मोशन आज झाले आणि उद्या मला पॅरालिसिस झाला असं नसतं. हे इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन असते. म्हणजे तुम्हाला लूज मोशन झाले की ते 7-8 दिवसामध्ये लूज मोशन तुमचे कमी होतात, ते लूज मोशन कमी व्हायला लागले की मग तुम्हाला हा विकनेस सुरू होतो. म्हणजे तुम्हाला हा विकनेस आहे आजाराच्या 7व्या दिवसापासून म्हणजे 1 आठवड्यापासून 4 आठवड्यापर्यंत कधी होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जर आता समजा जुलाब उलट्या कधी होऊन गेल्या असेल तर ह्या लक्षणावर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे आणि जर अशी जर काही लक्षणं जाणवली तर मग तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे.
यामध्ये आणखीन एक प्रश्न होता की आहार जो आहे त्या आहार जो असेल तो त्यामध्ये काय काळजी घ्यायची आहे, कशा प्रकारचा आहार हवा?
हां, आता आपण पाहिलं की हे GBS काय, की GBS कसा होतो, पण मग तुम्हाला प्रिव्हेंट करायचं आहे. आता आपल्याला नॉलेज मिळालं, पण सगळ्यात महत्त्वाचं काय की आपल्याला प्रिव्हेंट करायचं. तर प्रिव्हेंट करण्यासाठी काय कराल की मेन आपल्याला शोधायचं की हा आजार होतो का, कशामुळे होतो. तर ऑब्व्हियसली हा आजाराचं एकच मूळ आहे की तुम्ही दूषित खाण्यातून आणि दूषित पाणी पिण्यातून हा आजार होतो. मग त्यासाठी आपल्याला पाणी उकळून प्यायचं, बाहेरचं उघड्यावरचं काही खायचं नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर शिजवलेलं अन्न खायचं आहे. हाफ कुक्ड अन्न म्हणा किंवा मग खूप दिवसाचं स्टोरेजचं अन्न शक्यतो टाळायचं आहे.
GBS syndrome बद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती या मेडिकल बुलेटिन मधून आपण दिलेली आहे. माधुरीजी, आपलं खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढे असेच आणखीन काही जे विषय असतील मेडिसिन रिलेटेड, मेडिकल रिलेटेड, आजारांविषयी विशेष माहिती जी असेल ते आपण वेळोवेळी मॅडमकडून घेतच राहू. खूप खूप धन्यवाद.